नमस्कार. माझ्या शेजारी एक मुलगा राहत होता आणि त्याला जोराची आली, जायची वेळ आली की त्याला सांगून ठेवलं होतं की मी पाकिस्तानला जायचं चाललोय म्हणून. मग तो एकदा आली की पटकन सांगायचा घरी की मी पाकिस्तानला चाललोय. बरं, हे त्याला दिवसातून दोनदा तीनदा यायची आणि तो प्रत्येक वेळेला मी पाकिस्तानला चाललोय, मी पाकिस्तानला चाललोय म्हणून सांगून जायचा. तो जाऊन आला की पाकिस्तानहून आलो आत्ताच असं म्हणायचा. ही इतकी सवय लागली की त्याच्या डोक्यात याला जाणं म्हणजे पाकिस्तानला जाणं हे भिनलं आणि त्याच्या मस्तकातच हे घुसायला लागलं की पाकिस्तानला आपण कितीतरी वेळेला जाऊन आलेलो आहोत. त्याच्या लेखी त्याचा पाकिस्तान त्या चार भिंतीत तीन बाय तीनच्या खोलीत जिथे काढून बसायचं असतं ते म्हणजे पाकिस्तान. त्याचा पाकिस्तानही तोच, पाकिस्तानला जाऊन येणं म्हणजे तेच करणं. म्हणजे डोक्यात भिनलं आणि तो इतरांना सांगू लागला की मी खूप वेळेला पाकिस्तानला जाऊन आलेलो आहे, रोजच पाकिस्तानला जातो. तोही पुढे गमतीचाच विषय झाला. असाच प्रकार अजून एका माणसाच्या बाबतीत, ते म्हणजे त्याला खालून आवाज काढायची सवय होती, गॅसेस जास्त. मग लहानपणी त्याला सांगायचे काय बॉम्ब वाजला का, बॉम्ब वाजला का. मग तो स्वतःच पुन्हा म्हणू लागला, धडाम आवाज झाला खालून की बॉम्ब वाजला, बॉम्ब वाजला. बर, संस्कार एवढे <laughs> संस्कार म्हणायचे की नाही बघा तुम्ही, संस्कार एवढे, सवय एवढी, संस्कार नको सवय म्हणून, सवय एवढी की त्याचं पादनच बॉम्ब झालं आणि त्याच्या डोक्यात हे गच्च बसलं की मी जे करतोय तो बॉम्बस्फोट. आणि मग तो झाला बॉम्बस्फोट, झाला बॉम्बस्फोट. मध्ये Mumbai तली बातमी वाचल्यावर बॉम्बस्फोटाने एवढी लोक जखमी होतात तर काय खाऊन हे बॉम्बस्फोट करत असतील असा प्रश्न त्याला पडला होता. म्हणजे एवढे लोक जखमी झाले वगैरे, कारण बाकी काय माहीतच नाही ना. हे असले पप्पू ना आपल्या ह्याला जाण्याला पाकिस्तान जाणे, पादण्याला बॉम्बस्फोट म्हणतात आणि ते आपण काहीतरी फार भयंकर केल्याचा दावा करतात. तसा प्रकार आमच्याकडे होतोय. आमचा पप्पू हेच सांगतोय, अब हाइड्रोजन बॉम्ब आएगा, सारा का सारा साफ हो जाएगा, हाइड्रोजन बॉम्ब आएगा. जरा उसी वाक्य को एक दो बार सुन लो.
बीजेपी के लोग एजिटेट हो रहे हैं, मैं उनसे कहना चाहता हूं आप एजिटेट नहीं होइए, क्योंकि हाइड्रोजन बॉम्ब जब आएगा सारा का सारा साफ हो जाएगा, क्योंकि हाइड्रोजन बॉम्ब जब आएगा सारा का सारा साफ हो जाएगा।
ऐकलं का? कसं वाटलं? त्याचा काय हायड्रोजन बॉम्ब असणार आहे? कशाला म्हणायचं हायड्रोजन बॉम्ब? का दुडूम हायड्रोजन बॉम्ब? हे अशा हायड्रोजन बॉम्ब येतात, वाजतात, जातात, सगळं होतं.
पण हा पप्पू अशा हायड्रोजन बॉम्बला तयार करण्याचा प्रयत्न मात्र करतोय. म्हणजे हे जर असं चिंता वाटावं असं आहे. काय आहे, मी तुम्हाला काही ट्विट्सची मालिका दाखवतो, धाड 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 एका पाठोपाठ एक पाठोपाठ एक बघून घ्या. या सगळ्यांच्या मध्ये भारताचा नेपाळ करण्याची वृत्ती दिसते. एक मुलाखत झाली होती आणि त्या मुलाखतीमध्ये भारताचा नेपाळ होईल का असं एक युट्यूबर त्या निखिल वागळेंना विचारतो आणि निखिल वागळे मोठं दुःख व्यक्त करत म्हणतात, दुर्दैवाने भारत हा मोठा देश आहे त्यामुळे असं काही होणार नाही. ऐका जरा.
दिवस कुठेही स्फोट होऊ शकतो. श्रीलंकेत झाला, बांगलादेशात झाला, एशियामध्ये आपले शेजारी देश मी सांगतोय.
हो, बांगलादेश. हो, बरोबर.
भारताचा प्रॉब्लेम एवढाच आहे की भारत खूप मोठा देश आहे आणि प्रत्येक राज्यामध्ये वेगवेगळं सरकार आहे, पण हा स्फोट कधीही होऊ शकतो याचं भान राज्यकर्त्यांनी बाळगलं.
मोठा आहे.
म्हणजे पप्पूच्या सगळ्या चाहत्यांची नेपाळ करण्याची इच्छा आहे आणि पप्पू हे नेपाळ करण्यासाठीच आग पसरत चालली आहे असं सांगत सुटतोय. मी पाकिस्तानला गेलो म्हणल्यासारखं. हे पप्पूच्या लेखी हायड्रोजन बॉम्ब आणि पाकिस्तानला जाणं म्हणजे पूरे देश में आग फैल रही है, आग जैसा फैल रहा है, एकच नारा या देशामध्ये चालू आहे आणि तो म्हणजे कोणता आणि काय, पप्पू कसा सांगतोय ते ऐका.
पूरे देश में नारा चल रहा है, वोट चोर गद्दी छोड़ का नारा चल रहा है, आग जैसे आग जैसे फैल रहा है, क्योंकि सच्चाई है और हम आपको दिखाएंगे। हिंदुस्तान के युवा आप अच्छी तरह सुनिए, सच्चाई है कि वोट चोरी करके सरकारें बन रही हैं। हम गारंटी करके आपको प्रूफ देने वाले हैं।
कळलं? हा देश को म्हणजे काय? पप्पूच्या लेखी सब देश में आग जैसा फैल रहा है, पूरे देश में नारा चल रहा है म्हणजे काय? मला आमच्याकडचं एक आठवलं, ते भांडूपच्या बडगुंजाचा मालक ज्याची भट्टी चालते, ते भांडूपचा बडगुंजा असंच करतो. उद्धवचा अपमान म्हणजे महाराष्ट्राचा अपमान, ठाकरेंचा अपमान म्हणजे महाराष्ट्राचा अपमान, शिवसेनेचा अपमान म्हणजे महाराष्ट्राचा अपमान. अरे दोन बाय तीनचा शौचकूप म्हणजे पाकिस्तान नसतो, तसा त्या मातोश्रीत वावरणारी माणसं म्हणजे महाराष्ट्र नसतो. महाराष्ट्र हा अनेक लोकांनी अंचन कांचन करवंदीच्या काटेरी देशा, कनखर देशा, पवित्र मंगल देशा, पवित्र देशा, महाराष्ट्र देशा असं म्हटलंय. हा महाराष्ट्र माझ्यासारख्या तुमच्यासारख्या अनेकांच्या लोकांनी बनलेला आहे. तो सह्याद्रीच्या कडेकपारीचा आहे, बालाघाटच्या डोंगर रांगांचा आहे. महाराष्ट्र या सगळ्यांचा आहे.
जसे हे म्हणजे महाराष्ट्र असा यांचा दाखवायचा प्रयत्न असतो ना, तसं पप्पू, पप्पूची पप्पी, त्याची बहीण म्हणजे पप्पूची पप्पी म्हणजे पप्पूची बहीण, पप्पूची आई, या सगळे म्हणजे देश नव्हेत. यांच्या डोक्यातल्या कुबुद्धी म्हणजे देश नव्हे. हे ज्या दिवशी या लोकांना समजेल ना त्या दिवशी या देशात काही आग लागणार नाहीये हे लक्षात येईल. मला गंमत याची वाटतेय की हा नारा यांना ड्रामाटिक वाटतोय. बघा जरा ऐका पप्पू काय म्हणतोय ते,
The main nara these days is vote chor, gaddi chhod. And that is being proved across the country. We will prove it again and again and again in more and more dramatic ways. Thank you.
पाहिलं ना? यांना ड्रामा क्रिएट करायचा आहे, ड्रामा, नाटक क्रिएट करायचं आहे आणि दाखवायचं आहे की देशामध्ये फार अस्वस्थ स्थिती आहे. एक सांगू, हातात दगड घेऊन जाणाऱ्या माणसांना हा ड्रामा वाटू शकतो, याच्याविषयी चर्चा होऊ शकते, पाठवणाऱ्या माणसांना ड्रामा वाटू शकतो. पण नेपाळमध्ये बघा, बांगलादेशमध्ये बघा, ज्या पोरांनी हे सगळं घडवून आणलं ना त्यांचं आयुष्य खराब झालंय. आधीही खराब झालं होतं, आताही खराब आहे. आता पुन्हा पुन्हा महाराष्ट्रातल्या, भारतातल्या लोकांना या असल्या लफंग्यांच्या नादाला लागून आपलं आयुष्य खराब करून घ्यायचं नाहीये, कारण त्यांचं आयुष्य चांगलं करण्यासाठी उत्तम काम चाललंय. अहो, नुसते आकडे तपासले तर लक्षात येईल तुमच्या, भारतामध्ये जवळपास एक लाख एक एक कोटी एकोणचाळीस लाख रोजगार मागच्या आर्थिक वर्षात नव्याने निर्माण झाले. हे आकडा फेकत नाहीये मी. पी एफच्या सभासदांची वाढलेली संख्या बघा, एक कोटी एकोणचाळीस लाख रोजगार. चार माणसांचं चौकोनी कुटुंब गृहीत धरलं तर एक कोटी चाळीस लाखाच्या चार पट करून बघा. या देशातल्या जवळपास दोन सव्वा दोन कोटी लोकांना रोजगार मिळतोय, अन्न मिळतंय. नव्याने नव्या अठरा एकोणीसला एकसष्ट लाख लोकांना रोजगार मिळाला होता. हा आकडा वाढत चाललाय. या देशात बेरोजगारी नावाचा प्रकार आता उरणार नाहीये. परकीय गंगाजळी वाढतीये, उद्योग वाढतायत, बँकिंग, प्रोडक्शन, इन्शुरन्स या सगळ्या क्षेत्रामध्ये भारताची मोठी वाढ होतीये. असं सगळं चांगलं होत असताना या अमंगलांच्या मनामध्ये असा वाईट विचार येतोय आणि देशामध्ये विस्फोट घडावा असं वाटतंय. आग लागली ना तर आगीला गांधींचं घर आणि मोदीचं घर कळत नसतं. गांधींचंही जळतं, मोदींचंही जळतं, पप्पूचंही जळतं, पप्पाचंही जळतं. आग लावण्याचे विचार बंद करा आणि चांगला विचार करा, एवढंच सांगायचं आहे. नमस्कार.